नमस्कार, Ignite Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. दररोज वेगवेगळ्या जाहिराती येतात, परीक्षा होत राहतात, त्यांची सर्व अपडेट आम्ही तुम्हाला देत असतो. पण आजचा हा व्हिडिओ सर्व शाळकरी मुलांसाठी व त्यांच्या पालकांसाठी घेऊन आलोय, कारण थोडीशी समाजाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशी एक बातमी आहे, एक न्यूज आहे आणि सरकारच्या वतीनं एक खूप चांगलं पाऊल उचललं गेलंय आपल्या लहान मुलांच्या अनुषंगानं. अलीकडच्या काळामध्ये लहान मुलांवरती होणारे अत्याचार आपण पाहतोय आणि हे अत्याचार बघितल्यानंतर आपलं मन अगदी सुन्न होतं, अशा प्रकारचे हे अत्याचार घडतायत. आणि मग हे सर्व अत्याचार का घडतायत, हे अत्याचार घडूच नये यासाठी शासन दरबारी खूप चांगल्या उपाययोजना सध्या करण्याच्या अनुषंगानं काम चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र शासनाने एक समिती स्थापन केली आहे आणि या समितीच्या रिपोर्टनुसार आता राज्यामध्ये सक्षम बालक अभियान राबवलं जाणार आहे. हे सक्षम बालक अभियान नेमकं काय याची थोडक्यात माहिती देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. बघा, या ठिकाणी थोडंसं याच्यामध्ये पार्श्वभूमी देण्यात आली आहे. काय पार्श्वभूमी देण्यात आली बघा. शाळांमधील मुला मुलींवर होणाऱ्या अत्याचाराला रोखण्यासाठी महिला व बालविकास विभागाने कृती आराखडा तयार केला आहे. राज्य सरकारने आराखड्याला मान्यता दिल्यानंतर राज्यातील 1 लाखाहून अधिक शाळांमध्ये सक्षम बालक अभियान लवकरच राबविण्यास प्रारंभ होईल. अभियानाद्वारे मुला मुलींमधील चुकीच्या प्रवृत्तींना आळा घालण्यात येणार आहे, तसेच पालकांसह शिक्षकांच्या सक्षमीकरणावर भर दिला जाणार आहे. बघा, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ही. मागच्या काही काळामध्ये आता बदलापूरला पाहिलं आपण, एक खूप गंभीर घटना घडली. तर या सर्व गोष्टीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने ह्या मुला मुलींवर जो अत्याचार अन्याय होतो शाळांमधला, हा रोखण्यासाठी महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून एक समिती स्थापन केली आणि आता या समितीचा रिपोर्ट आलेला आहे. आता या रिपोर्टनुसार मुलांचं, शिक्षकांचं आणि पालकांचं सुद्धा सक्षमीकरणावर भर दिला जाणार आहे. ठीक आहे. आता नेमक्या काय प्रमुख गोष्टी या सक्षम बालक अभियानामध्ये असतील, ते अंतर्गत असतील, ते लक्षात घ्या. खरं तर आता तात्काळ या अभियानाला सरकारची मंजुरी भेटेल, कारण सरकारने समिती स्थापन केली, त्यामुळे सरकार मंजुरी द्यायला काही वेळ लावणार नाही, कारण हे अत्यंत महत्त्वाचा आणि तितकाच संवेदनशील विषय आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या अभियानाच्या माध्यमातून नेमका कशावर भर देण्यात येणार आहे तर लक्षात घ्या, मुला मुलींना गुड टच आणि बॅड टच ही जी काही गोष्ट कन्सेप्ट आहे याच्यावरती प्रामुख्याने भर दिला जाणार आहे. मुलांना गुड टच काय असतो, बॅड टच काय असतो याविषयी सक्षम आणि सुशिक्षित केलं जाणार आहे, याबद्दल त्यांना अवगत केलं जाणार आहे. ठीक आहे. त्यानंतर मुला मुलींचे चुकीचे फोटो काढण्यास मज्जाव असणार आहे या अभियानांतर्गत. त्याच पद्धतीनं मुलींचे अश्लील फोटो सोशल मीडियावर टाकण्यावर मनाई असणार आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतोय की AIचा वापर करून किंवा वेगवेगळे ॲप्लिकेशन्स आहेत की ज्यांचा वापर करून मुलींच्या फोटोमध्ये छेडछाड केली जाते आणि चांगल्या फोटोला सुद्धा अश्लील फोटोमध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम केलं जातं, ज्या माध्यमातून एका चांगल्या घरातील एका चांगल्या मुलीची प्रतिमा खराब सुद्धा होते, लक्षात घ्या. कारण त्याच पद्धतीनं विविध प्रकारच्या गेम खेळण्याच्या सवयी आहेत त्या सुद्धा कशा कमी होतील, कशा मोडतील यासाठी या अभियानांतर्गत प्रयत्न केले जाणार आहे. आणि त्याच पद्धतीनं वाढत्या सायबर बुलिंगला आळा घालणार आहे. त्यामुळं विद्यार्थी आणि पालकांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं असं हे अभियान आहे. या अभियानाचं नाव आहे सक्षम बालक अभियान. आणि या अभियानाला आता बघा इथे स्पष्टपणे म्हटलंय की राज्य सरकारने या आराखड्यास मान्यता दिल्यानंतर राज्यातील शिक्षण विभागाच्या मदतीने राज्यातील शाळांमध्ये हे अभियान राबवलं जाईल. किती शाळा आहेत? जवळपास 1 लाखापेक्षा जास्त शाळांमध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे. खरं तर महाराष्ट्र सरकारच्या वतीनं समिती स्थापन करणं, समितीनं तात्काळ कमी दिवसामध्ये अभ्यास करून अत्यंत पॉझिटिव्ह असा रिपोर्ट सादर करणं आणि आता या रिपोर्टला मान्यता मिळण्याच्या दिशेनं वाटचाल असणं ही खऱ्या अर्थानं खूप चांगली गोष्ट आहे. समाजामध्ये आपण अनेकदा निगेटिव्ह बातम्या ऐकत असतो, निगेटिव्ह अनेक गोष्टी आपल्या कानावरती पडत असतात, पण ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना काही पॉझिटिव्ह गोष्टी देखील आता घडताना दिसत आहेत, तर ह्या सुद्धा आपल्यापर्यंत येणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून सक्षम बालक योजना याची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ आपल्यासाठी होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.